पांढरं पांढरं मुकून
त्याला पैसे देतात
पैसे काय करायचे त्याला?
बाय.
पैशात काय करणार?
बाय.
ए थांब रे, हात काढ जरा. ए हात मागे घे, हात मागे घे.
नमस्कार, माझं नाव आशिष हनुमंत गुरव. या मंदिराचे मुख्य परंपरागत पुजारी. या मंदिराचा इतिहास असा आहे की जेव्हा रावण रावणानं सीतेमातेचं अपहरण केलं होतं, सीतेमातेला पुष्पक विमानातनं घेऊन जात असताना ह्या दंडकारण्यातनं घेऊन गेला होता. जटायू पक्षी त्याचा पाठलाग करत रावण रावणाच्या रथाच्या मागे जटायू पक्षी पाठलाग करत तिथपर्यंत आले होते.
जटायू पक्षाचं आणि रावणाचं जे युद्ध झालं ते मेन हे या ठिकाण आहे. ते जटायू पक्षाचे पंख कापले गेले, ते खोल दरीत पडले. ते आपल्या मंदिरात नंदीच्या पाठीमागं जटायू पक्षाची समाधी आहे, त्या दरीत पडले होते. मग त्याला पाणी पाजण्यासाठी रामाने बाण मारून पाणी काढलेलं आहे. तेच पाणी जटायू पक्षाला पाजून त्यांचा अंतविधी इथं पूर्ण केलेला आहे. ते अंतविधी पूर्ण करून राम इथं स्वतः तीन दिवस राहून स्वतःच्या हाताने वाळूचे शिवलिंग स्थापन केलेलं आहे, म्हणून रामलिंगेश्वर असं नाव पडलेलं आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरने केलेला आहे. पहिलं हे जुनं मंदिर हेमाडपंथी होतं, आता हे पडून हे नवीन केलेलं आहे. मंदिराचे वर्षभरात उत्सव म्हणजे आपले नागदिव्याची यात्रा, आपली इथं नंदीची पाच दिवस मिरवणूक, म्हणजे नंदीची पाच दिवसाची यात्रा असते. नंदीच्या शेवटच्या दिवशी नागदिव्या दिवशी मिरवणूक असते आपली. त्यावेळेस आपल्या शंकर पार्वतीचा विवाह होतो. आणि श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात एक महिनाभर कंटिन्यू यात्रा चालू असते आपल्यापाशी. पिढीपासून आम्ही सेवा करत आलेलो आहेत आम्ही ह्या मंदिरात. हे अजून परंपरागत चालत आलेलं आहे, हे असे पिढीनं पिढी चालत आलेलं आहे आमचं हे मंदिर देवस्थान. आम्ही पाच सहा जण कंटिन्यू इथं मंदिराची सेवा करत असतो. आपल्या इथं जे रामलिंग मंदिर परिसरात जे माकडं आहेत ते ज्यावेळेस रामसोबत ते हनुमानाची सेना जी होती ती तशी सेना आपल्यापाशी कायम परंपरा चालत आलेली आहे. त्या माकडासाठी आपण खाण्यासाठी गावातून प्रत्येक वेळेस सोमवारी सगळे माळवे वगैरे आणून टाकतात. भाविक भक्त कुणी आपल्या स्वइच्छेने केळी सफरचंद वगैरे सगळं असं मा माकडाला आणून टाकतात.
ओम श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम शंभो मतं गिरिजामते सर्जना प्राणाशरीयं पूजा शोकर्जन निद्रा समाधि स्थिरे संचार प्रयोग प्रदक्षिणमिने स्रोतानि सर्वाणि यज्ञ करोमि गगनं शंभो महाराजनं सर्वदेवा तारकदेवा त्रिवेणदेवा मानसं वा पुराणं वेदम वेदम सर्व वेदस्मस्व जय देव प्राणी श्री महादेव शंभो कैलास पर्वत शिवचंद्र मोळे कलेंद्र माता मुखे गाये वारण्य सिंधो गौरारे तुझवे शंभो भगवान नारायण पार्वती शिव हर हर महादेव रामलिंगेश्वर महाराज की जय. डोकं टेकवा पाया पडा. मध्ये बाहेर.
बसते मग नाही का थोड्या वेळाने दर्शन घेते.
किती आणू?
लय थोडं वर बोललो का मी.